तू गेला.
आपला आम्ही व्यवस्थित नाही लावला.
सो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? सो मंडळी, आता आम्ही चालल्या पंढरपूरला.
आली नाही ना परत रस्त्यावर थांबता येणार नाही का?
परत गाडी थांबवणार नाही. नाटका करायला लागला ह्यो. त्याच्या बाई गाडी थांबवली तर याला सगळी संध्या त्याच्या गाडी लघवीला लघवी गेली त्यांनी. चला, आता पुढचा प्रवास. सो मंडळी, आम्ही आता माकडे बघतो. काय रे, कसा आहेस?
तो बघ पलाला तिकडं.
ऍक्टिंग मध्ये.
हाय कर बाबू याला.
उंबरा खाता उंबरा.
थांब.
या आतीचा का या आता खाते.
बाबा.
कसा खोलला? ए, भारी खोलला माणूस.
तो मंडळी, आता आम्ही तलेगावच्या इथे जेवल्या. याला करायला काही खायला काय थंडा बिंडा काहीच नाही. मार पडेल तुला रास. खायला इकडे ये. ये बा, ये बा, या खायला बघ काय पाहिजे याच्यात. थांबा, यो घ्यायचा ना. फायनली आम्ही आता या घेतलेलं आहे. थांब जरा, थांब, जाऊ नको, मम्मी मारील जाम. आणि मंडळी, विसाव्यानंतर आम्ही आता खात आहोत वरव्याच्या शेंगा.
हो,
अरे वरव्याच्या नाही, काना शेंगा, वालाच्या, हा तुरीच्या शेंगा. या डुगूला आम्ही इकडे बसवलो. ते त्याला दे. तू का बी लागले का? सो मंडळी, डुगूज इटिंग शेंगा आमचं गोल्ड बघ परला ते त्यांनी एक. या स्टॉपला सगळी मंडळी मुताला उठ मुतावा असं थांबते. तर याला जेल्या घेतल्या. मला रे, मला गाडी ना. मला तर बोलतो गाडी ना. यांच्या दे ना थोडासा.
वा वा टट्टे एवढा भारी लागतं. आबा आई आली. चला मंडळी, आता गाडी आमची तुफान भरली. आई निघाला. चला. अरे डोगूला उतराचा विसरलो. गाडीचा चाक थांबवतो की
पंखा थांबवला.
बघू, गाडीचा चाक थांबव.
याचा अर्थ आम्ही आता नसरापूरवर नाश्ता करायला थांबलो.
जाताना काय झालं, 3 तासात पोहोचलो. हो मंडळी, आता आम्ही इथे CNG भरायला बसलो होतो. गाडी लागली CNGची, मला पाहूनच तास त्यावर थांबू काही जमणार नाही. त्यावर तर बऱ्यापैकी रस्ता पाऊण तासा म्हणजे माळशिरस व त्या पंपावर गेल्या बरोबर.
तुला पाहिजे का?
चला आता निघता.
उशी पाहिजे का?
एक कांडी आहे CNGची, बघू आता कपला वाटतं हो.
काय मग आमचं?
चला मंडळी, निघूया आता. पुढचा प्रवास 60-70 किलोमीटर बाकी आहे.
मागं पुढे.
चला. सो मंडळी, आता आम्ही तलोजावर CNG भरली, तिथं आता माळशिरस व्हायला. म्हणजे गाडीने एव्हरेज मला हल्ली 270 किलोमीटरचा दिलेला आहे 8 7.5 किलोमध्ये. तर आता इथंशी म्हणजे मागेच कापले एक माळशिरस मला वाटतं 25 किलोमीटर बाकी होता तवा. सो आता CNG pump भेटलेला आहे बघ. इकडे गाड्या लागल्या, ते जास्त वेळ नाही. म्हणजे पंढरपुरात आम्ही 3 वाजेपर्यंत पोहोचता आरामात, काही टेन्शन नाही. सो चला आता CNG भरतो. या बाया काही उतरत नाही गाडीच्या. या वाटतं काय पण उफारल्या निघतील बरोबर बाय. डायरेक्ट वरून करायला लागतील ना.
भारी फुलं आणल्या.
चला या, आता नंबर लागेल आमचा. दोन गाड्या बाकी राहिल्या पुढे. तर आई, आता आमचा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. असं आईला टेन्शन झाले, आता काय करायचं?
आंघोळ केलं.
आता आंघोळ करायची. तुझ्या तुझ्या खास बनवली.
त्या किचन मध्ये.
किचन
भारी आहे.
हो तर मंडळी, आता आम्ही निघलो दर्शनाला. आम्ही आता आहोत आपले भिवंडीचे नगरसेवक बालाराम मामा चौधरी यांची बिल्डिंग आहे. बघू शकता, 3-4 मजल्याची बिल्डिंग आहे. आणि ॲक्च्युली आपली भिवंडीची जी मंडळी येते त्या मंडळीसाठी इथे राहायची व्यवस्था त्यांनी फ्री केलेली आहे. फक्त इकडं आल्यानंतर त्यांना फोन लावायचा की बाबा आम्ही इकडे आलो आहे पंढरपूरला, आमची जरा राहायची व्यवस्था होऊ द्या. तर म्हणजे मी पण तसंच केलं आहे. म्हणजे ॲक्च्युली त्यांना धन्यवाद देतो या व्हिडिओच्या माध्यमातून की त्यांनी खास आपल्या भिवंडीकरांसाठी इथे राहायची व्यवस्था केली आणि ती पण बिना शुल्क फ्री आहे. फक्त घाण करू नका, साफसफाई ठेवा जाताना, नाही तर जाताना बिंदास घाण करून निघा त्या नाही होणार. ॲक्च्युली म्हणजे ती व्यवस्था चांगली आहे, कुठेतरी बिल भरून राहण्यापेक्षा ती व्यवस्था चांगली आहे. म्हणून पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आपल्या भिवंडीकरांसाठी इथे राहायची व्यवस्था मोफत केलेली आहे. हो तर मंडळी, स्टार्टिंगलाच गणपती बाप्पाचं दर्शन आहे. म्हणजे रूममधून जस्ट बाहेर निघाल्या निघाल्या गणपती बाप्पाचं दर्शन. तर मंडळी, आता आम्ही हम घूम रहे पंढरपूर की गलियों में आणि दर्शनाला चालल्या.
गाडी कुठे ठेवली?
बघू शकता अगदी मस्त रिकाम. तर मंडळी, ॲक्च्युली खरं म्हणजे पंढरपूर हा विठुरायाचा आपल्या शेतकऱ्यांचा देव मानला जातो.
येताना येताना घेऊ खेळणी.
तेव्हा आम्ही एवढी जाणार आहे.
येताना घ्यायचं, आता काहीच घेऊ नको.
दोघं काहीच मागू नको येताना तू
हा डंपर गाडवाला.
का खेळ ना, जाताना घेतो, पहिले दर्शन करून येऊ मग. चला आता. तर डुगूने सुरुवात केलेली आहे खेळण्यांपासून, बघूया आता कुठपर्यंत थांबतो डुगू.
काय सांगता, ऐका जरा. पेरू कलिंगड.
कसं आणलं म्हणा पेरू आरवलं तर वाटतं ना. तर मंडळी, पंढरपूर हा गजबजलेलाच आहे, काही टेन्शन नाही. तर थोडी लाईन थांबले, त्याच्यामुळं आता आम्ही पहिले नामदेवबाचं दर्शन घेतात. त्याचा पांडुरंगाचं कपडे चेंज करायला वेळ झाला. हे पेरू बघा, जाताना जायला लागतील वाटतं पेरू, खतरनाक पेरू. तर मंडळी, उद्या चंपा हा घ्या ना.
नको, काही नाही, लावू दे. तुम्ही लावा.
तुला का झाले? कुठे गेला?
आपला आम्ही व्यवस्थित नाही लावला.
हो नाही टिकली लागेल. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती. सो मंडळी, ॲक्च्युली उद्या चंपा षष्टी, चंपा षष्टी ना का, चंपा षष्टी का असल्या कारणामुळं आता जेजुरीला तर गर्दी होणारच आहे. त्याच्यामुळं बहुतेक मंडळी जेजुरीला जाणारी त्या पांडुरंगाच्या दर्शनाला पण इकडे पंढरपूरला आलेली आहेत. बघू शकता किती गर्दी आहे. माझ्या मागे बी बघा, रास पंढरपूरला गर्दी, इकडे पण गर्दी आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी पंढरपूरला. म्हणजे दर्शनाचा एकाला विचारला, 1-1.5 तासाचा का वेळ सांगितला की 1-1.5 तास लागतो. तर बघू आता किती वेळ जाईल. सध्या लाईन थांबवली, तोपर्यंत जरा आता नामदेव पारीवर दर्शन घेतो ना, मग परत लाईन जिथून स्टार्ट होते तिकडे जाणार. हो हो, शॉपिंग सुरुवात. तो वाजन आहे बघ वाटतंय.
वाजत नाही रे.
दुसरा दे रे, दुसरा दे.
ए डुकया वाजव परत परत. वयोवृद्धांसाठी खास गाडीचं आयोजन केले पंढरपूर नगरपालिकेने.
थोड्या वेळापुरताच खुश होल.
हा तोंडुकं नाही त्यावर.
दुसरा काही दिसला ना तर त्याच्यासाठी रडत बसल.
तर मंडळी, आता अशा प्रकारे आम्ही आलो आहे रुक्मिणी घाटाकडं. इथून रांग स्टार्ट आहे, तरी नेहमीपेक्षा जरा बरीच लांब आहे. रुक्मिणी घाट असेल इथून 20 एक मीटर आहे. तर चला आता. आई बाई, कसा कसा या भावाला घेतल्यापासून घरी तर नुसता वादकच झाले.
सकाळी येऊ नका आईना बरं.
वाजा वाजा.
या कसलं मंदिर आहे? असं.
तो गाईज, रुक्मिणी आणि सत्यभामा यांची मूर्ती, म्हणजे ऍक्च्युली त्या मूर्ती त्यांनी घरात बसवलेल्या आहेत त्यांच्या, रुक्मिणी आणि सत्यभामाची. आम्हाला वाटलं सत्यभामाचं मंदिर आहे का तो. लाईन पण चालू झाली एकदम मस्त पैकी. गुगल टिकली लावलेली आहे माझ्या. नमन लावली का ग?
काय?
लावली एकदम ती बाबा डोकोच्या सारखी नाटकात आली ती नमन.
हो ना. आता आपण तिथे नसतो गेलो ना तर आपण अजून पुढे असतो नाही का?
मग तुम्ही फुकाट गेली तिकडे. तर मंडळी, आता अशा प्रकारे आम्ही
दाखवली. या चपला इथं ठेवल्या या. भेटतीस आहे ना?
तोंडीला कर्म नाही वाटत.
थांब, तुला दाखवता.
तोंडीला कसा पोपट वाजून आले घरात.
फुगा वाजव बा. माल आणू का तुला? माल आणू का?
हो मंडळी, आता किती गर्दी आहे बघा आमच्या मागे. चंपाषष्ठीचा कार्यक्रम उद्या, तर आज पंढरपुरामध्ये पण गर्दी आहे. हा
डुगू.
उलटा सुलटा तुम्ही त्याला दाना खाऊन देस नाही, उलटा सुलटा होईल नाही तो. अरे हे बघ, हे बघ.
आता असंच बसले ना, बरोबर आहे. तर मंडळी, आता वारकरी संप्रदायाच्या वतीने पंढरपूरमध्ये भव्य अशी मिरवणूक आहे त्यांची वाटतं. पालखी सोहळ्याचा आयोजन केलेलं आहे. तर मंडळी, आता मोबाईल जमा करायची वेळ आलेली आहे. कोणच्या डुगूच्या? डुगूला आम्ही मागच्या वेळी आणला होता पंढरपूरला, आतमध्ये डायरेक्ट डोका घसला होता याचा. लगेच पटपट दर्शन घ्या, पटपट दर्शन घ्यायचा पटपट. नाही मम्मा साहेब शॉपिंग करताना काय तरी शॉपिंग करताना गवसू घालता ना काय तरी गवसू. सो मंडळी, अवघ्या 3 तासानंतर आमचं दर्शन झाला. त्याच्यानंतर पण आम्ही बरीच शॉपिंग करायला आलेलो आहे महिला मंडळीने आमच्या. पंढरपूरच्या घरा, पंढरपूरच्याच घरा हवा आपण. थांब, आईची चप्पल घेऊ थांब आपण. ये इथं बसूया जरा. काय त्याला दोन दोन मोठ्या ट्रक घेतल्या ना, तुला घेतले JCB शहाण्या मम्मीकडे. आणि मंडळी, पंढरपूरचा संध्याकाळचा व्ह्यू बघा किती मस्त वाटतं इकडं. पांडुरंगाचं मंदिर किती मस्त. इकडे दुकानं बिकानं एकदम भरपूर पाहिजे ते सामान. फुल कडक शॉपिंग करून आल्यान. 20 मिनिटं तुम्हाला मी इथे शोधल्यान.
ते या.
2 फेऱ्या माझ्या मंदिराच्या बाजूच्या झाल्या तरी तुम्ही मला कुठं दिसल्या नाही. फोन आहे माझ्या रांग एक एक कितनी लापरवाही आहे.
आम्ही तुम्हाला काय बोललो, घरी जावारी म्हणजे रूमवर जा.
तर त्या दोघी कुठं म्हणजे हन कुठं?
तुम्ही ते अगरबत्त्या कुठून सांगता हो?
The next day.
तर मंडळी, आणि पुन्हा सकाळचं आम्ही पांडुरंगाचं दर्शन वगैरे घेतलंय. आज आम्ही मुखदर्शन केलं. काल गेलो होतो मंदिरात आतमध्ये. ॲक्च्युली मुखदर्शन पण चांगलाच आहे. आणि खरं म्हणजे मुखदर्शनामुळे आपल्याला पूर्ण मंदिर बघायला मिळतंय. आतमध्ये मंदिराची सजावट, कुठल्या प्रकारचं काम वगैरे एकदम मस्त लाकडी काम आहे सगळं बघायला मिळतं. तर आता निघतोय तुळशी बागेत, तिकडे जाणार आहे. त्याच्यामुळं आता आजचा दर्शनचा प्रवास किंवा पांडुरंगाची भेट ही आता झालेली आहे आमची. परत एकदा रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. तर मंडळी, आता आम्ही आले तुळशी वृंदावनमध्ये, म्हणजे खास बघण्यासारखा स्पॉट आहे. तिकीट घर पण आहे तशी, म्हणजे बिना तिकीट असे जाता येतं का बघू झाला पातवू झाला त्याला. तर मंडळी, आता आम्ही इथे आलोय, बघू तिकीट करायला लागेल. तिकीट नाही वाटतं, चला तिकीट नाही सोडतो की नाही.
हे बघ जेजुरी दिसत बघ.
यांचं काही टेन्शन नाही राहिलं.
हे बघ जेजुरीचा डोंगर दिसतो बघ.
माकरा.
हे घ्या पैसे.
तर मंडळी, आता आम्ही जेजुरीच्या श्री विठ्ठल धाबा येथे जेवण करून घेतलेलं आहे आणि निघाची तयारी चालली आमची. थोडी गाडी उन्हात उभी होती मला सावलीन उभी लावले. तर बघूया चला, आता पुढचा प्रवास आळंदीचा आहे. चला निघूया आता आळंदीला. तर जेजुरीवल्या 1-2 किलोमीटरवरून टर्न आहे, लगे डायरेक्ट उरली कंचनवर निघतं रस्ता. तिथून लगे परत मधला रस्ता आहे, मग डायरेक्ट आळंदीला. जर म्हणजे शॉर्टकटमध्ये कोणाला जायचं असेल, पुणे सिटीमध्ये जर उतरायचा नसेल तर टेन्शन नाही. बघूया आता निघता थेट दर्शन डायरेक्ट आळंदीला. हा आहे श्री विठ्ठल धाबा. शाकाहारी जेवणाची अगदी उत्तम सोय असते इथे. तर मंडळी, आता आम्ही आळंदीत आहोत. आळंदीत आता ॲक्च्युली मी मंदिरात दर्शन घ्यायला गेलो नाही, पण बघू शकता की मागचा व्ह्यू आहे. मंदिर नाही आहे, यांचा मंदिर आहे. तर मंडळी, मी आता जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था यांच्या म्हणजे या परिसरामध्ये आहे. तर बाकी मंडळी आमची दर्शन झाले त्यांचा, तर येत आहेत, त्यांना लोकेशन वगैरे पाठवले मी की या या ठिकाणी मी आहे. त्या हिशोबात आता इकडनं बघू MIDC मार्ग निघून आता परत देहूला पोचायचं आहे. आता संध्याकाळचे 5:30 वाजल्यात, तर इथून निघलो किंवा परत पुन्हा परतीचा प्रवास 150 किलोमीटर बाकी आहे. जसा जसा देहूपर्यंत तरी जाऊ तर तो रस्ता आता बऱ्यापैकी कमी होईल. रात्रीचे 10-11 वाजतील वाटतं घरी पोहोचता पोहोचता, कारण जेवण पण करायला लागेल कुठेतरी.
एकदम मस्त अगदी प्रसन्न वाटतं. पण डुगू गाडी झोपले ना, त्याच्यामुळे मग मला ते दर्शन घ्यायला जमलं नाही. हे बघा, तर डुगू झोपल्या कारणामुळे नाही इलाज झाला. तर मंडळी, विशेष म्हणजे आता आळंदी म्हणजे वारकरी संप्रदायाचा पायाच आहे. परत जे वारकरी संप्रदायामध्ये जी मुलं कीर्तन, हरिपाठ, प्रवचन वगैरे शिकतात त्यांचा हा कॉलेज आहे. माझ्या मागे जी झाडं वगैरे आहेत त्या झाडांच्या तिथे श्री जोग महाराज वारकरी संप्रदाय शिक्षण संस्थेचा कॉलेज आहे. तिथे तिथे सगळ्या गोष्टीची ट्रेनिंग शिकवलं जातं त्यांना. तर मागे आम्ही कुटकाना इथे होतो, त्यावेळी एकदा एका म्हणजे विचारलं होतं एकाला, त्या सांगितलं की आमचा कॉलेज असतो, तिथेच आम्ही सर्व शिक्षण वगैरे घेतो ना, मग पुढे आम्ही वाटचाल करत असतो. तर जर कोणाला आपल्या मुलांना पाठवायचं असेल शिक्षण
खायची धावत.
1 2 3 start. अरे डुग्या. ए, डुग्या, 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 डुग्या.
यो
याका आल्या. ए, डुगु, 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 डुगु. आला. डुगु, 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 डुगु.
यो मोठा सगळ्यांना.
बराच मोठा आहे.
कसा करतोय नाही बाबा.